नमस्कार, mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आहे मकर संक्रात, तर भाग 1 vlog video आहे हा. आणि कारण की मकर संक्रांतीचा व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मी भाग 2मध्ये थोडं शेअर केलेलं आहे. तर भाग 1मध्ये मी आज पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आमच्या इथे व त्याचबरोबर सुगडपूजनसुद्धा केलेलं आहे. सुगडपूजनचा व्हिडिओ मी काल अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन पहा. तर मी आता पुरणपोळीचं स्वयंपाकाला तयारी लागलेली आहे. तर त्यासाठी मी 2.5 तांबे पाणी घेतलेलं आहे व 1 ग्लास हरभऱ्याची डाळ घेतली आहे. त्यामध्ये हळद आणि तेल घालून ते मस्त असं मिक्स करून घेतलं आहे, कारण की ही आपली घरची डाळ आहे. मग हळद आणि तेल टाकल्यामुळे आपली डाळ लवकर शिजली जाते आणि छान अशी पॉलिशसारखी दिसते सुद्धा. तर जर आपण हे हळद टाकून मस्त असं मिक्स करून घेणार. मिक्स करून घेतल्यानंतर आपलं कुकरमधलं पाणी 2.5 तांबे पाणी ते थोडं गरम झालं की त्यामध्ये ही आपण डाळ टाकायची. यामुळे आपली डाळ खूप छान मऊ मेणासारखी शिजली जाते. तर आपलं आता पाणी सोमट झालेलं आहे, तर कोमट किंवा सोमट पाण्यात आपण ही डाळ टाकून द्यायची. त्यानंतर कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या काढायच्या. 3 शिट्ट्यात खूप खूप छान मऊ अशी डाळ शिजली जाते. तर त्याचबरोबर कुकर आणि भात लावून घेतलेला आहे, मी टोपामध्ये भात लावलेला आहे. तर पटकन स्वयंपाक होण्यासाठी आपण सर्वप्रथम डाळ आणि भात लावून घ्यायचा. त्यानंतर आपण गव्हाचं पीठ मळून घ्यायचं, मग भजीचं पीठ वगैरे भिजवून ठेवायचं. ज्याला जास्त वेळ लागतो भिजायला ती कामे पटकन आटपून घ्यायची. तर त्यानंतर मी गव्हाचं पीठ 3 डिश घेतलेले आहेत. तर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून थोडंसं मीठ टाकून मस्त मिक्स करून जादूच्या सहाय्याने बघा मी कशी पीठ मळते. तर बघा केली की नाही जादू, माझं झालं पीठ मळून. तर हे पीठ मळून झाल्यानंतर ना ह्याच्यावर टोप झाकून ठेवायचा, म्हणजे आपलं पीठ मऊ राहतं आणि भिजलंही जातं. थोडासा पाण्याचा हात दिला तरीही चालतो. त्यानंतर आपण भजीचं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी उभा चिरलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी आणि लाल मिरची, त्याचबरोबर मीठ, बेसन पीठ, हळद आणि थोडासा ओवा चोळून टाकायचा. तर हा पण जादूच्या सहाय्याने मी भिजवून घेत आहे. बघू शकता भिजवून झालेला आहे. मस्त असं ह्याच्यावर झाकण ठेवून मस्त भिजवत ठेवायचं, म्हणजे छान मुरलं जातं. त्यानंतर आपण कुकर झालेला आहे आपला, तर डाळ ती काढून घ्यायची. वडी उकडायची साळण असते त्याच्यामध्ये डाळ काढायची आणि खाली पाणी त्याचं साठलं जातं, म्हणजे आपल्याला येळवणी मिळाली जाते त्याची. त्यानंतर आपण भजी, कुरवडी, पापड जे आहे आपलं ते तळून घ्यायचं. तर मी आधी कुरवडी टाकलेली आहे, त्यानंतर कुरवड्या टाकून खारवडं टाकून छान असं भाजून घ्यायचं. तर ह्या तांदळाच्या पापड्या आहेत, खारवडं ह्या हे पण तांदळाचेच आहे. त्याचबरोबर कुरवडी गव्हाच्या चिकाची व तांदळाची होती. तर सर्व माझे हे पापड रेडी झालेले आहेत तळून. तर ढीगभर पापड आणि भजी आपली आता करून घेऊया. तर छान असे आपले आता भजी करून घेत आहे मी. तर खेकडा भजी <laughs> झालेली आहे, अगदी हॉटेलसारखी लागते. तर भजी झाल्यानंतर ना आपण पुन्हा एकदा ही सगळी भजी तेलात टाकून छान अशी तळून घ्यायची. यामुळे आपली भजी कडक होते, खूप छान अशी हॉटेलसारखी होते. तर खेकडा भजी कशी वाटली नक्की सांगा. तर मस्त अशी आता भजी आमच्या घरातील सर्वांना भजी खूप आवडते. मी अशी बघा खेकडा भजी केलेली आहे. त्याचबरोबर एवढे ढीगभर पापड तळलेले आहेत. पापड म्हणजे कुरवडे, पापडी वगैरे सगळं. त्याचबरोबर आता आमटी टाकून घ्यायची. त्यासाठी लसूण, अद्रक, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी डाळ आपण काढून घेतलेली आहे शिजवलेली, त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता. आणि मी आता पुरण जे असतं आपलं डाळ शिजवलेली असते तिला चटका लावून घ्यायचा, म्हणजे गुळ आणि वेलदोडेचे त्याच्यामध्ये टाकायचे आणि डाळीला छान असं गरम करून ते पुरण डाळीला चटका मारून घ्यायचा, म्हणजे ते सर्व गुळा साठवून घेतला जातो. त्यानंतर ना ते मी बाजूला काढून घेतलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण टोप ज्यामध्ये डाळीला चटका दिला जातो गुळाचा, त्याच टोपामध्ये आपण आमटी करायची, खूप चवदार होते. त्यानंतर मी मोहरी जिरे टाकून घेतलं आहे. तेल तापून घेतल्यानंतर मग कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर ना यामध्ये आपण हे सर्व बाकीचे जिन्नस टाकून घ्यायचं, चटणी, मीठ, ती डाळ ठेवलेली आहे, जरा चमच्याच्या सहाय्याने मी तिला मऊ करून घेतलेली होती. त्याचबरोबर लसूण खोबरं टाकून मस्त असं परतून घ्यायचं. तर हा मसाला टाकल्यानंतर छान परतून सुगंध सुटेपर्यंत परतायचं. त्याचबरोबर ह्यामध्ये गरम मसाला टाकून घ्यायचे. मी धने पावडर 1 चमचा, जिरे पावडर 1 चमचा, त्याचबरोबर थोडीशी कसुरी मेथी चोळून टाकलेली आहे हाताने. त्याचबरोबर हे सर्व आता एकजीव करायचं व थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकून मस्त असं परतून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर आपण जी येळवणी बाजूला काढली होती ती ह्यामध्ये ओतून घ्यायची. तर डाळीचं पाणी शिजवलेलं असतं ना, त्याला येळवणी असं म्हणतात. तर ती मस्त आता मिक्स एकजीव करून घ्यायचं. थोडंसं कडा आला की ही राहिलेली कोथिंबीर पण ह्यामध्ये टाकून घ्यायची. तर मी कुकरमध्ये 2.5 तांबे पाणी ओतून ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तर गरम पाणी ह्या आमटीमध्ये ओतायचं टोपामध्ये, त्यामुळे आपली आमटी खूप खूप छान आणि चवदार होते. त्याचबरोबर आता मी पुरणसुद्धा वाटून घेणार आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणला की खूप गडबड गोंधळ असते, पण या पद्धतीने सगळं टप्प्याटप्प्याने करत गेलं की पुरणपोळीचा स्वयंपाक तासाभरात होऊन जातो. तर मस्त असं आता मी पुरण वाटून घेत आहे. अगदी मी 10 ते 7 मिनिटातच, 7च मिनिटात पुरण वाटून घेतलेलं आहे. म्हणजे इथे आमटी फोडणी टाकूस तर माझं पुरणसुद्धा वाटून झालेलं आहे, बघू शकता. तर त्याचबरोबर आमटी कडेसपर्यंत आणि बाजूला पाणी ठेवलं आहे टोपात गरम होण्यासाठी कुकरमध्ये, त्याला ते पाणी मी ओतून घेणार आहे. आणि पुरणसुद्धा माझं वाटायचं झालेलं आहे, बघू शकता. खूप छान मऊसूत माझं पुरण वाटलं गेलेलं आहे. तर हे पाणी गरम झालेलं मी ह्यामध्ये ओतलं. त्यानंतर 10 मिनटं आपली ही आमटी छान कडून द्यायची, म्हणजे उकळी शिजवून घ्यायची छान अशी. तर आपली आमटी तयार झालेली आहे, बघू शकता. अशा प्रकारे कट आलेला आहे. कटाची आमटीसुद्धा हिला म्हणतात किंवा येळवणीची आमटीसुद्धा म्हटली जाते. तर मस्त अशी आपली आमटी रेडी आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक असा केला की झटपट होतो. चॅनलवर जर नवीन आला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. कारण की आपण आता आज मकर संक्रात आहे म्हणताना बरीच मंदिरे वगैरे वौसायला जाणार आहोत. त्याचबरोबर आता पुरणपोळीचा स्वयंपाक करून घेणार आहोत. तर आता माझं बाकीचं सगळं झालेलं आहे. मी आता पोळ्या करून घेणार आहे फटाफट. तर मला चपाती आणि पोळ्या दोन्ही पण कराव्या लागल्या होत्या. मी चपात्या नाश्त्यासाठी करून दिल्या. चपाती आणि शेंगसोल्याची जी भाजी होती ना ती खाऊन घेतली आणि पोळ्या आपल्या दुपारच्यासाठी केल्या होत्या. रानातली कामं असल्यामुळे कसं लवकर भुका लागतात घरातल्यांना, त्यामुळे घरातल्यांना बाकीच्यांना नाश्त्यासाठी मी चपात्या केलेल्या होत्या. त्यामुळे तर बाकी आता मी सध्या पोळ्या करत आहे. तर माझा पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर ना आपण जाणार आहोत मंदिरात. तर मस्त असं माझा आता पुरणपोळीचा मी हुंडा भरून घेतलेला आहे, बघू शकता. अशा प्रकारे आपण आता लाटून घ्यायचं फटाफट. तर प्रत्येक स्त्रीला ना पुरणपोळीचा स्वयंपाक हा यायलाच हवा, कारण की प्रत्येक आपल्या मराठी धर्मात तरी प्रत्येक सणाला पोळी ही केलीच पाहिजे आणि खूप सगळेजण आवडीने खातात. माझ्या लहान मुलाला तर खूप खूप आवडते पुरणाची पोळी. इतर वेळी तो अर्ध जेवण करतो, पण पुरणाची पोळी असली की जेवतो भरपूर, म्हणजे व्यवस्थित जेवतो. भरपूर म्हणजे काय, व्यवस्थित जेवतो. तर बाकीच्यांना पण आवडते, पण आमच्या घरात फक्त एकच टायमिंग पोळ्या खाल्ल्या जातात. तर मस्त अशा माझी पोळ्या मी थोड्याच करून घेणार आहे म्हणताना होत आलेल्या आहेत. तर बघू शकता. तर बायकांचं आवरलं नव्हतं म्हणून मग मी तयार होऊनच पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. मी म्हटलं निवदापुरती करायची आणि नंतर जायचं. माझा पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही निघालो होतो मंदिरात. तर आता मी निघाले आहे.
गावातील देवांना ओसायला. तर ते म्हणजे ह्या अशा प्रकारे ताट घेऊन जायचं, हळदी कुंकू सुगड, त्याचबरोबर तीळ गुळ आणि थोडंसं ऊस आणि बोरे आणि फुलं घेऊन निघाले आहे देवाला. चला तर मग तुम्ही पण. त्यातून आल्या आल्या पहिल्यांदा आम्ही गावदेवी चिलाई माता या मातेकडे आलेलो. तर बघता कशा बायका सगळ्या एकमेकींना ओसत आहेत, वयस्कर स्त्रिया खाली बसलेल्या आहेत. तर हे आमचं चिलाई माताचं मंदिर आहे. तर आतमध्ये खूप गर्दी झालेली आहे आणि खूप लाईन वगैरे लागली होती. तर माझा नंबर आल्यानंतर मी गेली आमच्या चिलाई मातेला ओसण्यासाठी. तर अतिप्रसन्न वाटतं मंदिरात आल्यानंतर ना. चिलाई मातेची अशीच कृपा आमच्यावर सदैव राहो आणि मला आयुष्यभर, माझं आयुष्य आहे तवर अशीच संधी येत राहो तिला ओवसण्याची, हीच मी मागणी मागते आणि इतर सुवासिनी स्त्रियांना सुद्धा मिळावं ही अशी अपेक्षा करते. हे बोलून मग आम्ही मंदिरामध्ये एक ग्रुपचा फोटो काढला आणि मस्त असा खूप खूप एन्जॉय केला. तर खूप रंगवतात गालाला वगैरे, जसं जणू काही होळी असल्यावाने. त्यानंतर आम्ही गेलो मग दत्त मंदिरावर. तर मंदिराचा दरवाजा बंद होता, त्यामुळे मग आम्ही बाहेरूनच दत्तगुरूंना ओवसलं. बघू शकता आमच्या दत्तगुरूंची मूर्ती खूप प्रसन्न आहे. तर श्री गुरुदेव दत्त. तर आमच्या दत्तगुरूंचं मंदिर हे उंच टेकीवर आहे. तर उंच टेकीवरून आमच्या गावातील परिसर दिसत आहे. अतिप्रसन्न असा निसर्गरम्य असा आमचं हे गावातील दृश्य आहे. तर आजूबाजूने चारी बाजूने आमच्या डोंगर आहेत आणि मध्ये आमचं छोटंसं गाव वसलेलं आहे. खूप सुंदर आहे, मला तर खूप खूप आवडतं. तर बघू शकता अशा प्रकारे शेतीभाती आहे आमच्या गावाकडची डोंगराच्या बाजूची. तर मस्त अशी दिसत आहे. तर ह्या बाजूने आमचं गाव आहे, इथे रोड आहे जाणारा गावाच्या बाहेर किंवा आत येणारा मार्ग आहे. त्यानंतर ना हे अशी चारी बाजूने डोंगर रांगा पसरलेल्या आहेत. तर कसा वाटला आमच्या अवतीभोवतीचा परिसर? तर हे बघा आमचं गाव किती छोटी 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 घरं वाटत आहेत. तर खूप सुंदर दिसत आहे. तर कसा वाटला आमचा गाव नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आम्ही गेलो विठ्ठल रुक्मिणी मंदिरात. तिथे आमच्या तिथे गणपतीची छोटी मूर्ती होती आणि दत्तगुरूंची सुद्धा होती. त्यानंतर विठ्ठल रुक्माईला सुद्धा आम्ही वौसून घेतलं. त्यानंतर मरियाईचं मंदिर आहे. त्यानंतर मग लक्ष्मी आईचं मंदिर आहे, गावदेवी लक्ष्मी माता. तर सर्व देवी देवतांना आम्ही ओसून ज्ञानेश्वर मंदिर, परत न तुकाराम महाराज मंदिर, अशा सगळ्या देवी देवतांना जाऊन आलो. त्यानंतर महादेवाला गेलो. तर सर्व असं देवी देवतांना आम्ही ओसून आलो. तर महादेवा ओसून आल्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर थोडंसं जेवण वगैरे केलं आणि मग व्हिडिओ वगैरे घेतले. तर व्हिडिओ घेतलेला व्हिडिओ उद्याच्या भागामध्ये नक्की पहा आणि सुवासिनीचं मरण यावं असं प्रत्येक स्त्रीची इच्छा का असते ते पण पहा. तर सर्व गावातील देव करून आम्ही आता घरी आलेले आहे. तर नमस्कार. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभारी आहे. तर असंच आपल्या चॅनलवरील ब्लॉग व्हिडिओ त्याचबरोबर रेसिपी व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.